शहराजवळील दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांचा दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टरसमोर शनिवार सोळा डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सोमवारी उपोषणाचा सलग तिसरा दिवस असून अद्यापपर्यंत एकाही लष्करी अधिकाऱ्याने उपोषणकर्त्यांशी चर्चा केलेली नाही. दरेवाडी परिसरासह हरिमाळा, वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे. परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केला आहे. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण ते स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होत आहे. हरिमाळाच्या परिसरात तीनशे ते चारशे माजी सैनिक ते तीनशेच्या वर माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबांचे वास्तव्य आहे. या नागरिकांना लष्करी हद्दीतून जाण्यासाठी नगरवाला रोड या नावाचा रस्ता सोयीचा आहे. त्यामुळे सदर नगरवाला रस्ता पुन्हा पूर्ववत खुला करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. मात्र त्यास लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्याने प्रहार सैनिक कल्याण संघाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी, राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजय शिरसाट, दरेवाडीचे माजी सरपंच अनिल करांडे, हवालदार कोंडे, कॅप्टन नजीर अहमद, सुभेदार कुलकर्णी, गोपाल जाधव यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले, स्थानिक रहिवासी सहभागी झाले आहेत. दरम्यान दरेवाडी ग्रामपंचायतीने लष्करी अधिकाऱ्यांना पत्र दिले असून त्यात दरेवाडी येथील हरिमाळा या ठिकाणचा नगरवाला रोड हा कायमस्वरूपीचा खुला करून मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.